नमस्कार मंडळी, प्रत्येक धान्याचा सीझन हा वेगवेगळा असतो. आता बघा, सध्या ज्वारी, गहू आणि हरभऱ्याचा सीझन सुरू आहे. त्यामुळे शेतात, बाजारातसुद्धा ओल्या हरभऱ्यांचे ढाळे भरपूर प्रमाणात पाहायला मिळत आहेत. तर म्हटलं चला आज आपण ओल्या हरभऱ्याचा भात म्हणजे सोलाणे भात करूया. सोलाणे भात करण्यासाठी मी इथे एक वाटी ओल्या हरभऱ्यांचे घाटे घेतलेले आहेत. आता हे सर्व घाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. हे काम थोडं अवघड आहे. इथे आपल्याला अर्धी वाटी सोलाणे मिळालेले आहेत. आता आपण भाताची तयारी करूया. इथे मी दोन वाटी तांदूळ घेतला आहे. तुमच्या आवडीने तुम्ही कोणताही घेऊ शकता, पण भात जास्त चिकट होईल असा तांदूळ नको. आता हा तांदूळ दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुतल्यामुळे एकतर तो स्वच्छ होतोच, शिवाय भाताला फोडणी टाकेपर्यंत चांगला भिजला जातो, त्यामुळे पटकन शिजायला मदत होते. धुतलेला तांदूळ एका बाजूला ठेवून आता भातासाठी इतर कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये दोन तमालपत्री, चार लवंग, चार काळी मिरी, चक्रीफूलचे दोन तुकडे, लवंगचे दोन छोटे तुकडे घेतले आहेत. त्यानंतर आजच्या रेसिपीचा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे अर्धी वाटी सोलाणे आणि दोन चमचे भाताचा मसाला घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्या मोडून घेतल्या आहेत, दोन चमचे आले लसूण पेस्ट आणि एक मोठा टोमॅटो मोठा मोठा चिरून घेतला आहे. आज आपण हा सोलाणे भात कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कुकर गरम झालेला आहे. फोडणीसाठी मी इथे चार चमचे तेल घेतले आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत आणि त्यानंतर सर्व खडा मसाला घालून चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर हिरवी मिरची व आले लसूण पेस्ट घालून चांगली परतून घ्यायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे सोलाणे घालायचे आहेत. तेलामध्ये सोलाणे चांगले परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. या भातासाठी बाकी कोणत्याही जास्त भाज्या वापरायच्या नाहीत. भाज्यांमुळे सोलाण्याचा फ्लेवर कमी होईल आणि तो सोलाणे भाताऐवजी व्हेज पुलाव होईल. त्यानंतर कसुरी मेथी हातावर चोळून घालायची आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर तांदूळ घालायचा आहे. फोडणीमध्ये तांदूळ चांगला परतून घ्यायचा आहे. मी इथं भातासाठी अर्धी वाटी सोलाणे घेतलेले आहेत. त्यासोबत तुम्हाला आणखी अर्धी वाटी मटार किंवा सोलाणे एक वाटी घ्यायचे असतील तरी तुम्ही घेऊ शकता. तांदूळ चांगला तेलामध्ये परतल्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला दोन चमचे भाताचा मसाला घालायचा आहे.
त्यासोबतच चवीनुसार मीठ घालून सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. भातासाठी पाणी गरमच वापरायचे आहे. त्यासाठी मी गॅसवरती एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलेले आहे. तांदूळ कसा आहे, जुना की नवीन, बारीक की मोठा, त्यानुसार पाण्याचे प्रमाण ठरवायचे. इथे मी दोन वाटी तांदूळ घेतला आहे. त्याच्याबरोबर अडीच पट म्हणजे पाच वाटी गरम पाणी घालत आहे. एवढे पाणी अगदी प्रमाणात आहे. गरम पाणी घातल्यानंतर सर्व मिश्रण झारीने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे पाण्याला लगेच उकळी येते. फोडणीला उकळी आल्यानंतर कुकरला टोपण घालून घ्यायचे आहे. भाताच्या फोडणीसाठी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. मध्यम गॅसवर अगदी दोनच शिट्ट्यांमध्ये छान असा भात शिजला जातो. जरी शिट्ट्या नाही झाल्या तरी सात ते आठ मिनिटात गॅस बंद करायचा. एवढ्या वेळात छान असा भात तयार होतो. त्यानंतर गॅस बंद करून कुकरला थंड होऊ द्यायचं. कुकरची सगळी वाफ निघून गेल्यानंतर कुकरचे टोपण उघडूया. बघा, इथे आपला भात छान असा शिजून तयार झालेला आहे. आपल्याला हा भात हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातील जादाची वाफ निघून जाईल व भात जास्त शिजणार नाही. आपल्याला मोकळा मोकळा भात हवा आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची आहे. भाताचा मस्त असा खमंग वास येत आहे. नुसत्या वासानेच खाण्याची इच्छा होत आहे. असा हा गरमागरम भात व वरून साजूक तुपाची धार, वा, खायला एकदम मस्त लागतो. एकदा ह्या सीझनमध्ये करून बघाच. बाकीच्या भाज्या तुम्हाला कधीही मिळू शकतील, पण हरभऱ्याचे सोलाणे फक्त याच सीझनमध्ये मिळणार. त्यामुळे आता वाट कसली बघताय, चला पटकन तयारीला लागा. वरण भात फोडणीचा भात नेहमीच आहे भाऊ. एकदा हा सोलाणे भात करूनच पाहू, मग काय करणार ना. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी पाहता येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.